नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पैलवान गँगला कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार, सार्वजनिक सुरक्षिततेच्या हितार्थ कारवाई. पेठवडगाव परिसरातील कुख्यात पैलवान गँग या संघटित गुन्हेगारी टोळीला कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जारी केले आहेत. समाजातील शांतता, सुव्यवस्था आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गुन्हेगारीवर आळा बसावा यासाठी गुन्हेगारी टोळ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना दिले होते. त्या अनुषंगानं वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी पैलवान गँग विरोधात हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकाऱ्यांकडे सादर केला. सदर प्रस्तावाची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी, शाहूवाडी विभाग यांच्याकडे सोपवण्यात आली होती. चौकशीतून उघड झालं की पैलवान गँगवर आतापर्यंत तीन खुनांचा प्रयत्न, खंडणी, मारामारी, शासकीय कामात अडथळा, गर्दी जमवणे, किडनॅपिंग, जुगार, दारू विक्री आणि फसवणूक अशा स्वरूपाचे एकूण 27 गुन्हे दाखल आहेत. या टोळीनं गुन्हेगारी कृत्यांद्वारे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं आणि सामाजिक शांततेस गंभीर बाधा निर्माण केली होती. टोळीतील हद्दपार करण्यात आलेल्या प्रमुख सदस्यांची नावं याप्रमाणे आहेत: प्रवीण बाबू माने वय 30, अजिंक्य उर्फ अक्षय अशोक माने वय 37, विशाल विनायक माने वय 29, विश्वजित अशोक माने वय 22, दीपक वसंत माने वय 41, धनाजी शंकर माने वय 33, अजित वसंत माने वय 37, सागर राजेंद्र खोत वय 21, अमर उर्फ राहित सुरेश वडर वय 25, सूरज नेताजी जाधव वय 33. हे सर्वजण राहणार पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील आहेत. 25 जून 2025 रोजी पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकाऱ्यांनी या 10 जणांना एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार वडगाव पोलीस ठाण्यानं आदेशाची अंमलबजावणी करून संबंधितांना जिल्हाबाहेर पाठवलंय. हद्दपार केलेली इसम कोल्हापूर जिल्ह्यात कोणाला दिसल्यास त्वरित नजीकच्या पोलीस ठाण्यात किंवा नियंत्रण कक्ष क्रमांक 0231 2662333 येथे संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी नागरिकांना केलं आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.